संदर्भात व विविध मागणी संदर्भात नागपूर येथे अधिवेशनावेळी आम्ही आंदोलन केलं होतं, परंतु त्या आंदोलनाचं करून सुद्धा दुकानदारांना काही भेटलेलं नाही व त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी कमिशन वाढ करू फक्त असे आश्वासन देत जवळजवळ एक वर्ष घालवलेलं आहे शासनानं व आता ते वित्त विभागाकडे आश्वासन प्रलंबित आहे असं सांगितलं जातं आहे, परंतु ते वर्ष झालं अजून कमिशन काय दिले दुकानदाराला दिलं जात नाही. आणि दुसरा मुद्दा असा की जिल्ह्यामध्ये दोन हजार तेरामध्ये जो इष्टांक होता तो इष्टांकमध्ये सुद्धा प्रत्येक तालुक्याचा किमान वीस वीस हजार इष्टांक दोन हजार तेरापैकी शिल्लक आहे, तो शासनाने अजून आपल्याला दिलेला नाही. तो इष्टांक पूर्ती सुद्धा न करता पुढील वाढीव आलेले इष्टांक तर अजून शासनाने जिल्ह्यातील ग्रामीण भागातील दुकानदारांना दिलेला नाही व मागील ग्रामीणला दिलेलाच नाही आणि तो जो तेर तेरा प्रमाणे सुद्धा कोणत्याही तालुक्याचा इष्टांक पूर्ण नाही.
ग्रामीणला दिला नाही, शहराला दिला.
आणि दुकानदाराचा दोन हजार बावीस नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार बावीस रोजी चलनाने केलेला भरणा स्वतः दुकानदारांनी चलनाने केलेली रक्कम आज तागायत दीड ते दोन वर्ष झालं मिळालेली नाही. आणि स्वच्छ धान्य सर्व ग्राहकांना मिळावे. आणि दुसरा मुद्दा असा की कार्डधारकांना साखर, तेल, चणा डाळ अशा शिधा प्रत्येक महिना त्या प्रत्येक रेशन कार्डधारकांना या महागाईच्या काळात देऊन दिलासा द्यावा असे एक आमच्या संघटनेच्या वतीने विविध मागण्या व अडचण्या आम्ही शासनाकडे मांडत आहे.
शिदा शिदा
आणि आता मागील महिन्या ह्या महिन्यात सत्तावीस तारखेला गेल्या महिन्यात आम्ही तालुकास्तरीय आंदोलन केलेलं आहे व आज दोन रोजी आम्ही जिल्हास्तरीय आंदोलन केलेलं आहे व सात रोजी आम्ही आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन करणार आहोत. व त्यावेळी एक ह्या महिन्यात जर आमच्या या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढील एक ऑगस्टपासून आम्ही बेमुदत संपावर जाणार आहोत, हे आम्ही सर्व दुकानदाराच्या वतीने सांगतो.
एक जोरदार घोषणा पाहिजे आता, जोरदार पाठीमागे.
नाही, घोषणा द्यायला.